मित्रांनो, कोणी उठतोय, ऐरा गैरा नत्तू खैरा येतोय आणि सनातनवरती बोलतोय, हिंदूंच्या देवदेवतांवरती बोलतोय, संतांवरती बोलतोय आणि ते आपण ऐकून घेतोय, राजरोस बोलतोय, खुलेआम बोलतोय. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी. काय बोलायचं वास्तवावरती? सनातनी वास्तव काय सांगायचं? सनातनी वास्तव मी माझी ओळख करून देत नाही आहे, थकलो मी मित्रांनो, वास्तव सांगून, सनातनी वास्तव सांगून थकलो मी. मित्रांनो, कोणी उठतोय, ऐरा गैरा नत्तू खैरा येतोय आणि सनातनवरती बोलतोय, हिंदूंच्या देवदेवतांवरती बोलतोय, संतांवरती बोलतोय आणि ते आपण ऐकून घेतोय, राजरोस बोलतोय, खुलेआम बोलतोय. हीच जर गोष्ट त्यांनी इस्लामबद्दल बोलली असती, मुसलमानांच्या पैगंबराबद्दल बोलली असती, कुराणाबद्दल बोलले असते, त्याच्यामध्ये वर त्याच्यावरती टिप्पणी केली असती तर काय गदारोळ उठला असता, काय परिस्थिती उठली असती. मग काय, सर तनसे जुदा सर तनसे जुदा ही परिस्थिती आली असती, पळती भुई थोडी झाली असती त्या व्यक्तीची. ही व्यक्ती कोण? ज्ञानेश महाराव, हे पत्रकार, महाराव पत्रकार ज्ञानेश महाराव, त्यांची भाषा. आणि भाषा त्यांनी कुठे वापरली तर खुद्द संभाजी ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड म्हणजे विचार करा, छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र संभाजी महाराज त्यांच्या नावाने उघडलेली ती संभाजी ब्रिगेड, या त्यांच्या ह्या मंचावरती, त्यांच्या मंचावरती ही भाषा वापरली गेली. आणि त्या मंचावरती उपस्थित कोण होते तर जाणता राजा म्हणून स्वतःला संबोधणारे, मिरवणारे शरदचंद्रजी पवार. आणि महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, त्याच्या पलीकडे जाऊन तर तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज, छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज शाहू महाराज तिथे उपस्थित होते. म्हणजे तुम्ही विचार करा मित्रांनो, काय परिस्थिती आली, काय वेळ आली आहे. आणि हे उघड्या कानाने, उघड्या डोळ्याने बघतायत, ऐकतायत. हे जे राजकारणी आहेत, म्हणजे राजकारण कुठपर्यंत गेलं आहे, याचा मागचा उद्देश काय आहे हे समजून घेण्यापूर्वी एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की हे का रोखलं जात नाही, हे बोलताना का तमा बाळगत नाहीत, यांची लगाम कशी सुटते तोंडाची.
याला कारण आम्ही आहोत. मी त्या ज्ञानेश महारावांना काय बोलू बोलणार नाही, कारण शेवटी अभिव्यक्तीची स्वातंत्र्य आहे. अभिव्यक्त आपली विचार अभिव्यक्त करण्याचं स्वातंत्र्य आहे, संविधानाने ते दिलेलं आहे. मी त्यांना नाकारत नाही आहे. त्यांचं जेवढं नॉलेज आहे, त्यांचा अभ्यास आहे, त्यांची कुवत आहे, त्यांची क्षमता आहे, त्याप्रमाणे ते बोलत आहेत आणि ते बोलतच राहणार. पण मित्रांनो, ते बोलतायत, त्यांना प्रतिउत्तर देण्याची तुमच्याकडे क्षमता नाही आहे, त्यांना रोखण्याची तुमच्याकडे क्षमता नाही आहे. त्याला कारण काय आहे? तर तुमच्याकडे सनातनची माहिती नाही आहे, ज्ञान नाही, अभ्यास नाही. मित्रांनो, पहिल्यांदा ती गोष्ट ऐका जरा, ते काय वक्तव्य त्यांनी केलं आहे ते जरा ऐका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल म्हणजे किती खालच्या थराला जाऊन त्यांनी वक्तव्य केले प्रभू रामचंद्रांजीबद्दल, मर्यादा पुरुषोत्तम रामा रामचंद्रजीबद्दल. म्हणजे तुम्ही बघा, मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्रजीबद्दल ते बोलताना आपली मर्यादा तोडून बोलतायत आणि खुद्द संत स्वा स्वामी समर्थांबद्दल बोलतायत ते, त्यांचीसुद्धा ती खिल्ली उडवतायत. ऐका जरा, मग आपण याच्यावरती चर्चा करू.
मंदिर बांधलं, कशासाठी बांधलं? कधीतरी विचार करा ना तुम्ही. तो एक पत्नी होता, हे अमुक होता, तमुक होता, काय होता, त्याच्यावरती नाटकं आलेली ती पहा तुम्ही. त्याच्यामध्ये माझ्या बहिणीला कोणी गरोदर असताना घरातनं बाहेर काढलं तर मी तो कोण तिचा नवरा असेल त्याला शिल्लक ठेवीन काय? धोब्याचं ऐकतो, बायको बाळंतपण असताना त्या धोब्याचं ऐकून पाठवून देतो, तिचं बाळंतपण होतं आणि आपण त्याला देव मानतो. आपली आपल्याला लाज वाटली पाहिजे. मामा वरेरकरांचं नाटक आहे, त्याचे फक्त पाच शो झाले. पाच शो भूमिकन्या सीता नावाची, ती जी सीता आल्यानंतर राम तिथे उभा आहे, लक्ष्मण तिथे उभा आहे आणि लक्ष्मणाची बायको उर्मिला आहे, ती त्या रामाला विचारते, तू स्वतःला इतका मोठा समजतो, राजा समजतो, देव समजतो, अजून कोण काय समजतो? तुझ्या बरोबर तुझा भाऊ आला, तुझी बायको आली, एक वर्ष ती अशोक वनामध्ये होती म्हणून तिच्यावरती तू संशय घेतलास. तू तुझ्या भावाला विचारलंस काय की चौदा वर्ष तुझी बायको उर्मिला त्या राजवाड्यात कशी राहिलेली असेल? ती सांगते अग्निपरीक्षा घ्यायची असेल तर सीतेची घेऊ नको, माझी शुद्धता बघ, म्हणजे तुझी खानदान काय लायकीची असेल ती समजेल. आता ते स्वामी बिमी जोरात चालू आहे. रोज काय ते तो कपड्यात कमी कपड्यात माणूस दिसतो. आपला नवरा आपला मुलगा असं फिरला घरात तर चालेल का संध्याकाळच्या वेळेला?
पण आपल्याला वाटतं स्वामींनी सगळी स्वामींची कृपा. मग पन्नास वर्ष शरद पवारांनी राजकारण केले काय ते असंच केलं? काय योजना बिजना राबवल्या नाहीत, शाळा उभ्या केल्या नाहीत, कर्जासाठी बँकांना निर्माण केल्या, काय केलं काय? मग जे करेल ते स्वामी करेल. कोण टीव्ही वरनं सांगते, एक तो नटी आहे अशोक सराफची बायको, की वरतून उडी टाकली तरी स्वामी वापर वा, वाचवतील. मग हिलाच ऑलिम्पिकमध्ये पाठवलं पाहिलं होतं ना उड्या.
ऐकलेत का मित्रांनो? हे अशा व्यक्ती का धजावत आहेत? का त्यांची हिंमत होते बोलण्याची, अशी वक्तव्य करण्याची, अनर्गल बोलण्याची, दिशाहीन बोलण्याची, ही त्यांची हिंमत का होते? मी त्यांना दोष देणार नाही मित्रांनो, त्यांना दोष देणार नाही. हे जे काय आता राहुल गांधींनी जे काय वक्तव्य केली आहेत, मी त्यांना दोष देणार नाही. शेवटी त्यांची मानसिकता तीच आहे, त्यांना त्याच प्रकारचं राजकारण करायचं आहे, त्याच प्रकारचं राजकारण करायचं आहे. कारण त्या मंचावरती शरदचंद्रजी पवार सारखी जातींमध्ये वाद लावणारी, जातींमध्ये वाद लावणारी, धर्मामध्ये वाद लावणारी व्यक्ती तिथे उपस्थित होती. मग त्यांच्या ह्या चट्ट्या बट्ट्यांना काय बोलणार आपण? मी दोष कोणाला देतोय माहिती आहे? आरोप कोणावर लावतोय? तर सनातनींवरती. जे स्वतःला सनातनी समजतात, जे स्वतःला हिंदू समजतात, ते मूग गिळून गप्प राहतात. आणि ते गप्प का राहतात? तर त्यांच्याकडे त्याला उत्तर देण्याची त्यांच्याकडे क्षमता नाही, त्यांच्याकडे उत्तर देण्याची त्यांच्याकडे क्षमता नाही. कारण त्यांनी जाणून घेतलं नाही आहे सनातन काय आहे, सनातनचं वास्तव काय, रियालिटी काय आहे. आणि त्यासाठीच मी हे सर्व उपाध्याप चालू केलेले आहेत. सनातन व विज्ञानावरती आधारित आहे, हेही मी प्रत्येक वेळी सांगतोय. सनातनचा बेस हा विज्ञान आहे. मग हे ऐकणार कोण? हे समजून कोण घेणार? सनातन जाणून कोण घेणार? मित्रांनो, यापूर्वी दोन मी व्हिडिओ बनवले आहेत. त्या व्हिडिओमध्ये मी एका ब्राह्मण समाजातल्या मुलीचा उल्लेख केलेला आहे. तिची दिशाभूल केली जाते, तिला संभ्रमित केलं जाते, तिचा ब्रेन वॉश केला जातो आणि मग ती कशी काय जिहाद करते, कट्टर इस्लामिक बनण्याचा प्रयत्न करते, अशी मी ती गोष्ट सांगितली आहे. मित्रांनो, व्ह्युअर्स किती आहेत? एक व्ह्यू आहे. पहिल्या भागाला एकच व्ह्यू मिळाला आहे. आज दुसरा अपलोड केलेला आहे मी. बघा काय दुर्दैव आहे ते, काय दुर्दैव आहे. म्हणजे त्या तो व्हिडिओ माझा बघण्यासाठी एकच व्ह्युअर आलेला आणि त्यांनी बघितला आणि त्यांनीच लाईक केला. पण दुसरा व्हिडिओ आज आला आहे, ते बघूया त्याला व्ह्यू किती येत आहेत. म्हणजे पहिल्यालाच मिळाले ना, दुसऱ्याचा प्रश्नच येत नाही. म्हणजे ही स्थिती आहे कसली, तर सनातनींची, हिंदूंची.
का? तर आपल्याला सनातनच माहिती नाही, सनातनचा बेस माहिती नाही, सनातनचं शिखर माहिती नाही, सनातनचं तात्पर्य नाही माहिती, सनातनचं वास्तव माहिती नाही. आपण दोष काय कोणाला देणार? हा ज्ञानेश महारावांना दोष द्यायचा का? त्यांना शिव्यागाळ करून, त्यांचा पाण उतारा करून, त्यांचा गळा कापून नाही उपयोग ना. किती गळे कापणार तुम्ही, किती गळे कापणार? कारण इस्लाममध्ये ती गोष्ट आहे, सर तनसे जुदा सर तनसे जुदा. पण आम्ही सहिष्णू आहोत ना. पण सहिष्णू असताना तुमच्याकडे उत्तर हवीत, आणि उत्तर तुम्ही कधी देऊ शकता? तर तुमच्याकडे ते ज्ञान असेल तर, ती माहिती असेल तर. मित्रांनो, ती ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहेत ना दोन भागामध्ये, त्यामध्ये त्या मुलीला, त्या ब्राह्मण कन्येला सनातनबद्दल माहिती नव्हती, म्हणून ती भ्रमित झाली, म्हणून तिची दिशाभूल झाली, म्हणून तिचं ब्रेनवॉश केलं गेलं. पण ज्यावेळी तिला सनातन कळलं, ज्यावेळी शेवटी मी त्याचा उल्लेख केलेला आहे, सनातन कळलं ज्यावेळी तिला, हिंदू देवदेवतांबद्दल तिला माहिती मिळाली, त्यानंतर ती परत हिंदुत्वाकडे वळली, सनातनकडे वळली. मित्रांनो, हे आपसूक झालं का? नाही मित्रांनो, ते ज्ञान प्राप्त केलं, ते ज्ञान मिळवलं. मित्रांनो, मी कोणालाही दोष देणार नाही, ना त्या शरद पवारांना, ना त्या शाहू महाराजांना, ना आणखी कोणाला. दोषी आम्ही आहोत, दोषी आम्ही आहोत का आम्ही आम्ही अज्ञानी आहोत. म्हणून ते मी दोन भागामध्ये ती गोष्ट सांगितलेली आहे. अज्ञानामुळे काय घडू शकते, अज्ञानामुळे काय घडू शकते, कट्टर इस्लामिक होऊ शकतो, ही परिस्थिती येऊ शकते, आणि ती सुद्धा ब्राह्मण समाजातील एका व्यक्तीची. म्हणजे तुम्ही विचार करा, तथाकथित ब्राह्मण समाज म्हणजे आधी अशा कुठल्या समाजाला मानतच नाही, ब्राह्मण, वैश्य, शिद क्षत्रिय, शूद्र अशा कुठल्याही जा जन्माने मी मानतच नाही, हे कर्माने आहे. मग कर्माने ते ब्राह्मण नाही आहेत, कारण ते आपल्या मुलीला सांगू शकलेत नाही, दाखवू शकलेत नाही, मार्गदर्शन करू शकलेत नाही, वास्तव सांगू शकले नाही. त्यामुळे ते कर्माने ब्राह्मण नाहीत, जन्माने ब्राह्मण होती ती. कर्माने जर ती ब्राह्मण असती तर तिला तिचं ब्रेन वॉश झालं नसतं, तिची दिशाभूल झाली नसती. हे दुर्दैव आहे. हे आम्ही कधी समजणार? आम्ही का कर्माने ब्राह्मण कधी होणार? हे ब्रह्मांडाचं ज्ञान आपण कधी मिळवणार? कर्माने आपण क्षत्रिय कधी होणार? असे ज्यावेळी उपटसूम उभे राहतात तर त्यांच्या विरोधात आवाज उचलण्याची, समशेर उचलण्याची ताकद क्षत्रिय म्हणून आपल्याकडे कधी येणार? कारण आम्ही कर्मानेच क्षत्रिय नाही आहोत आणि आपण आम्ही कर्मानेच ब्राह्मण नाही आहोत. हे दुर्दैव आहे. आम्ही कर्मानेच हे नाही आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, काय परिस्थिती आली आहे, काय वेळ आली आहे, काय स्थिती आली आहे, याला कारण काय? तर आम्हाला सनातनची माहिती नाही. आणि जो कोण पोट पोट तिडकीने सांगतोय, समजावतोय, सनातन आपल्यापर्यंत पोचवतोय, तेही ऐकण्याची आपल्याकडे इच्छाशक्ती नाही आहे. बघा मित्रांनो, दुःख झालं मला, वाईट वाटलं. स्वामी समर्थांबद्दल ते बोलतोय, ही व्यक्ती स्वामी समर्थांबद्दल बोलतेय, त्या ब्रह्मांड नायकाबद्दल बोलतेय. म्हणजे तुम्ही विचार करा, त्या प्रभू रामचंद्रांजीबद्दल बोलते, पुरुषोत्तम रामाबद्दल बोलते, मर्यादा पुरुषोत्तम रामाबद्दल बोलते. म्हणजे बघा काय परिस्थिती आली, काय वेळ आली आहे. त्याला कारण आम्ही कोण? अज्ञानी. आमच्यासारखे जे अज्ञानी आहेत ते कारणीभूत आहेत. आता तुम्हाला सज्ञानी बनायचं की अज्ञानी राहायचं आहे ती तुमची मर्जी. मी माझा प्रयत्न चालू ठेवला आहे. भले एक व्ह्यू असला तरी चालेल, एक एका माझा बघणारा प्रेक्षक वर्ग असला तरी चालेल, एक माझा श्रोता असला तरी चालेल, तरी मी हे सर्व व्हिडिओ बनवणार आणि टाकणार. मला पैसे कमवायची वे यूट्यूबवरून पैसे कमवायची काय हे नाही आहे, मिळाले तर काय दुःख नाही आहे, कारण मी मेहनत घेतो आहे, मी मेहनत घेतो आहे, त्या मेहनतीचं फळ मिळालं तर मला दुःख नाही आहे. पण माझी ती हे नाही आहे काय आहे की मला ते पैसे मिळायलाच पाहिजेत, यूट्यूबमधून मी ते पैसे कमवायलाच पाहिजेत, असं माझं ध्येय नाही आहे. मग एक जरी प्रेक्षक असला, एक जरी माझा श्रोता असला तरी मी तो त्या एका श्रोत्यासाठी व्हिडिओ बनवणार. आता ठरवा तुम्ही कोणाला दोष द्यायचा, त्या ज्ञानेश महा महारावांना दोष द्यायचा की आणखीन त्या शरद पवारांना दोष द्यायचा की त्या छत्रपती छत्रपती म्हणण्यात अर्थच नाही, छत्रधर छत्रधर ना म्हणण्यात अर्थ नाही त्यांना, त्या शाहू महाराजांना म्हणायचं, महाराजसुद्धा म्हणण्यात अर्थ नाही, त्या शाहूंना म्हणायचं. छत्रपतीसुद्धा बोलण्याची लायकी नाही त्यांची, महाराजसुद्धा म्हणण्याची लायकी नाही आहे. मग त्या शाहूंना म्हणायचं का? कारण छत्रपतींचे वंशज झालेत याचा अर्थ ते छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज झालेत याचा अर्थ ते छत्रपती नाही झालेत, छत्रधर ते होते छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, कारण तसं त्यांनी कार्य केलेलं आहे, त्यांची त्यांची क्षमता आहे, कुवत आहे, म्हणून आपण त्यांना छत्रपती म्हणतोय, त्यांना महाराज म्हणतोय. यांना कशाला उपाधी द्यायची, ह्या शाहूंना कशाला ती उपाधी द्यायची? मी त्यांना सरळ सरळ म्हणतोय ते शाहू, बस. त्यांचं नाव काय मला माहिती नाही, पण मी त्यांचा ओळखतो शाहू म्हणून. असो मित्रांनो, आता तुम्हाला माझं भाष्य थोडंसं कठोर वाटलं असेल, पण ते सत्य आहे, वास्तव आहे. वास्तवावरती बोलतोय, सनातनी वास्तव तुमच्यासमोर ठेवतोय. आता ते सनातनी वास्तव जाणून घ्यायचं आहे नाही घ्यायचं आहे ही तुमची मर्जी. ते वास्तव जाणून घ्यायचं आहे, समजून घ्यायचं आहे ही तुमची मर्जी. निर्णय तुमच्या हातात आहे. आपले विचार मांडा. माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम. जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.